सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगाव येथे प्राचार्य रेहबर खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे संचालक व स्कूलचे सीईओ प्राध्यापक अहफाज उल हक खान, पर्यवेक्षक उमर मोहम्मद खान, अंजुमन इंग्लिश स्कूलचे सीईओ ॲडव्होकेट जुबेर हाशमी, अंजुमन आयटीआयचे सीईओ मोहम्मद सिद्दीक, शिक्षक आणि अंजुमन high school, junior college, HSC vocational, बायोफोकल, अंजुमन English school, Anjuman D.Ed कॉलेजचे विद्यार्थी ध्वजारोहण कार्यक्रमात सहभागी झाले होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मिठाई वाटप करण्यात आली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.